नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता आतापर्यंत तुम्हाला सर्वात अतिशय गुड न्यूज मिळाली आहे. बघा आता सर्व जिल्ह्यांची पीक विमा यादी झाली जाहीर. आता तुमचं नाव चेक करा, आता कोणते लाभार्थीचे नाव होतं आणि कोणते त्यांचे जिल्हे होतं बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. तर व्हिडिओ आपला संपूर्ण नक्कीच बघा, जेणेकरून कसं आपल्या चॅनलची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आता सर्वात अतिशय गुड न्यूज आली आहे. बघा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आजपासून पीक विमा जमा. बघा खरीप पीक विमा वाटपाची सुरुवात झाली आहे आता. आता बघा पीक विमा दोन हजार पंचवीस. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता बत्तीस जिल्ह्यातनी पीक विमा वाटप सुरुवात झाली आहे आणि आता या पीक विमाची नवीन यादी जाहीर झाली आहे. तर महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांनी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. बघा आता दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील पीक विमा वाटप प्रक्रिया सुरू झाली आता. आता यामुळे कसं बघा दोन हजार चोवीसनी ज्या शेतकऱ्यांची कसं पीक विमा फार नुकसान झालं तर त्या आता शेतकऱ्यांची कशी आता त्यांची आता यादी जाहीर झाली आहे. बघा आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आता या लेखकात आपण या योजनेचा बदल विस्तार माहिती जाणून घेऊया. तर सध्या राज्यामध्ये बत्तीस जिल्हे पीक विमा वाटपाची प्रक्रिया सुरू होत आहे. आता यामध्ये विशेषतः महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांना प्रदान दिले जात आहे. बघा आता जिथे पीक कापीच्या अतिशय महसुलात पन्नास पेक्षा कमी अंतरावर नोंदणी केली आहे. बघा आता आता उत्तर पंच्याहत्तर टक्के पीक विमा रकमेत वाटप केली जाणार आहे. आता पंच्याहत्तर टक्के वाटप करणार आहे बघा तुमचे पैसे. तर राज्यातील सात जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विमा मिळाला पण नव्हता, पण आता या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा आजच वाटप करण्यात हो-, सुरुवात होणार आहे. बघा या बाबतीत विशेष महत्त्वाचे आहे, कारण की या भागातील शेतांना बरेच काळ विमाची प्रतीक्षा करत आहे. ज्या, ज्या जिल्ह्यामध्ये आदेशानुसार अधिक पंचवीस टक्का विमाच रक्कम वाटप पूर्ण केल्या जाणार आहेत. आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के रकमेचा वाट सुरू होणार आहे. बघा आता आता बघा तुम्हाला पंचवीस टक्केचा तुम्हाला पीक विमा पहिले मिळत होता, तर आता कसं तुम्हाला पंच्याहत्तर टक्का पूर्ण पीक विमा मिळणार आहे. तर पीक विमा दोन हजार ही प्रक्रिया विशेषतः मागे विभागना केंद्रीकृत आहे. बघा आता या कंपनी पीक विमाची कंपनी आता अंतिम संस्था, अंतिम स्तरावर आहे. आता पन्नास पेक्षा कमी अंतरावर नोंदणी केली आहे. तर पीक विमाची योजनातनी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सुरक्षा कवच आहे की शेतकऱ्यांना आपत्ती किंवा इतर कारणामुळे पिकाचे नुकसान झाल्यास या शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. यामुळे आता त्यांना पुढील हंगामासाठी तयार करण्याची मदत होते. आता अनेक शेतकऱ्यांना मदत मिळाली तर मित्रांनो तुमचा पीक विमाचे नुकसानच होणार नाही. बघा आता आता ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले, ज्यांना नुकसानचे खूप ज्यांचे धरा एखादा तुमचे तुमचे न-, दु-, दुष्काळ येतो, तुमच्या कापसावर काय रोग पडतो, का एखाद्या वेळी तुमचे न-, पीक वाहून जातो, त्यामुळे कसं तुमचं नुकसान होतं, त्यासाठी ही योजना राबवण्यात आली आहे. पीक विमा दोन हजार पंचवीस एका शेतकऱ्यांना आपल्या प्रत्यक्ष व्यक्त करण्यास सांगितले आहे की पीक विमा मिळणे आणि आमच्या आर्थिक समस्या आणि प्रमाणित करणे कमी झाल्यास आहे, त्यामुळे तुम्हाला आता पुढचा हंगामी नवीन पीक विमा लागण करण्यात मदत मिळणार आहे. आता बघा तुमचे जिल्हे कोणते, आता बघा सगळ्यात सर्वप्रथम जिल्हा आहे अहमदनगर, दुसरा आहे अमरावती, तिसरा वाशिम आणि चौथा वा-, यवतमाळ, पाचवा बीड, हिं-, सहावा हिंगोली, सातवा अकोला, आठवा वर्धा आणि स-, नववा परभणी आणि दहावा जालना आणि, अ, अकरावा हे असे बाकी जिल्हे आहेत. तर बघा एवढे जिल्हे आता हे मेन मेन जिल्हे, या जिल्ह्यातनी कसे जास्त लोकसंख्या राहते, या लोकसंख्यांना ही मिळणार आहे. आणि बाकीच्या जिल्ह्यातनी तुम्हाला सांगूया पुढच्या एपिसोडमध्ये. तर आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला जर ज्यांनी सबस्क्राईब नाही तर करून जा, जेणेकरून आपल्या चॅनलची नोटिफिकेशन तुम्हाला.